प्रेक्षक हो, चित्रपटसृष्टीत पोलीस अधिकाऱ्यांच्या काल्पनिक आणि वास्तववादी घटनांवर आतापर्यंत असंख्य चित्रपट येऊन गेलेत. त्यापैकी बहुतांशी रसिक प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्याचं दिसतं. पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा पडद्यावरचा डॅशिंगपणा पडद्यावर बघायला चांगला वाटत असला तरी वर्तमान काळात तशा घटना घडल्या तर तो प्रत्यक्षात येईल काय, असा प्रश्न सामान्यांना नेहमीच पडलेला असतो. पण सांगलीच्या पोलिसांनी दोन हजार बारा साली आत्ताच्या तुलनेत अत्याधुनिक यंत्रणा नसतानाही चक्क बिहारमधील ghodesahan या गावी जाऊन सिंघम स्टाईलनं जो हंगामा केला त्याला तोड नाही. सांगलीतील टायटन शोरूम फोडून शटर कटर टोळीनं सांगलीचे पोलीस गेले उडत अशी भूमिका घेतली खरी, पण ती त्यांना चांगलीच महागात पडली. आतापर्यंत अनेक राज्यात केलेले दुकानफोडीचे गुन्हे टोळीनं पचवले असले तरी कृष्णाकाठच्या पाण्यात काय दम असतो ते सांगलीच्या पोलिसांनी चोरट्यांच्याच गावात जाऊन त्यांना दाखविला. चोरट्यांना स्वप्नातही वाटलं नसेल की आपल्या टोळीतले दहा जण जेरबंद होतील आणि आपण लुटलेला सर्व मुद्देमाल जप्त होईल. पण हे प्रत्यक्षात आणलं ते जाबाज सांगली पोलिसांच्या अकरा जणांच्या टीमनं. या घटनेबद्दलच आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय satyavedh. तो दिवस होता दिनांक तीन एप्रिल दोन हजार बारा. सकाळच्या सुमारास बसस्थानक परिसरातील एका लॉजवर राहण्यास ghodesahan येथून सहा जण आले होते. लॉज मालकानं त्यांची ओळखपत्र पाहून त्यांना राहण्यास दोन खोल्या दिल्या. लॉजवर मुक्कामाला असलेले सहाही जण दोन दिवस सतत बाहेरच होते. केवळ रात्री झोपण्यासच लॉजवर येत होते. दोन दिवसांनी त्यांनी सांगली परिसरातील वर्ल्ड ऑफ टायटन या दुकानाची टेहळणी केली. चोरट्यांपैकी काही जणांनी दुकानात जाऊन आतील भागात पाहणी केली होती. डल्ला मारल्यावर कोणती घड्याळ लंपास करायची हे त्यांनी तेव्हाच निश्चित केलं होतं. तसंच पोलिसांची गस्त कधी असते, परिसरातील रस्त्यावर फिरण्यासाठी म्हणून नागरिक केव्हा बाहेर पडतात याचा पूर्ण अभ्यास त्यांनी केला होता. आणि टायटन दुकान फोडायचा दिवस निवडला दिनांक पाच एप्रिल. सांगलीमध्ये जरी सहा जण असले तरी सहा जण कोल्हापूर इथून एका लॉजवर मुक्कामास होते व तिथं काही दुकानाची पाहणी करत होते. पण टायटन फोडताना बारा जणांनी एकत्र यायचं, माल लंपास करायचा आणि पसार व्हायचं हा प्लॅन नक्की झाला होता. आता केवळ प्रतीक्षा होती ती दिनांक पाचच्या पहाटेची. लॉजवरून सर्व सहाही जण साडेचारच्या सुमारास बाहेर पडले. लॉज मालकाला त्यांनी आमची लवकरच एस टी आहे असं सांगितलं, त्यामुळे त्यालाही काही अघटित घडणार आहे याची कल्पना आली नाही.
पहाटेची सामसूम असताना सर्वजण राम मंदिर चौकात आले. त्यापूर्वीच काही मिनिटच पोलिसांची गस्त घालणारी जीप तिथून गेली होती. आतापर्यंत शटर कटर गँगनं जे दरोडे घातलेत त्याची एक पद्धत होती. तीच पद्धत त्यांनी इथंही वापरली. दोन चोरट्यांनी शटरला जॅक लावून आतमध्ये सरपटत जाता येईल इतपत वर उचललं. त्यावेळी इतर चोरट्यांपैकी पाच ते सहा चोरटे टायटन शोरूमच्या समोर असलेल्या बस शेडमध्ये थांबले होते, तर इतर दोघ तिघ जण दुकानासमोरच पांघरून झटकत थांबले होते. पहाटे पाच वाजून बारा मिनिटांनी चोरटे दुकानात घुसले आणि पाच वाजून छत्तीस मिनिटांनी चाळीस लाखांची घड्याळं बॅगेत भरून बाहेर आले. अवघ्या चोवीस मिनिटात त्यांनी अत्यंत सफाईदारपणे चारशे तीन घड्याळं प्लास्टिकच्या स्टँडवरून काढून बॅगेत भरली होती. एवढ्या वेगात दुकानातील कर्मचाऱ्यांनाही स्टँडवरून ठेवलेली घड्याळं वेगळी करून ठेवण्यात येणार नाहीत. चाळीस लाखाचा मुद्देमाल संजय कुमार म्होरक्याकडे सुपूर्द केल्यावर उर्वरित दहाही जण जळगावच्या दिशेनं रवाना झाले, तर संजय कुमार आणि त्याच्यासोबत असणारे दोघे जण पुणे मुंबई मार्गे पाटण्याकडे जाण्यास निघाले. सकाळी साडेसातच्या सुमारास दुकान फोडल्याची बातमी सर्वत्र पसरली होती. पोलिसांनीही तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीची पाहणी केली. श्वान पथक मागवलं, पण श्वान पथक दुकानातच घुटमळलं. चोरट्यांनी दुकानात शिरल्यावर तोंडात बॅटऱ्या धरून घड्याळ लंपास केल्याचं चित्रीकरण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात आलं होतं. त्यामुळे तपासाच्या दृष्टीनं पोलिसांना लहानसा का होईना पण क्लू मिळाला होता. पोलिसांनी तत्काळ सायबर क्राईमच्या शाखेची मदत घेऊन तांत्रिक पद्धतीनं साधारणतः चोरटे आता कोठे गेले असतील याचा अंदाज केला. तसंच एवढा मोठा दरोडा टाकणाऱ्या कोणत्या टोळ्या आहेत याची महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातील पोलिसांकडे चौकशी केली. तेव्हा बिहारमधील ghodesahan हे नाव पुढे आलं, पण अजून पक्की खात्री नव्हती. पण तपास त्या दृष्टीनंच सुरू होता. दोन ते तीन दिवसांनी टायटन दुकान फोडून चोरटे जळगाव परिसरात असल्याचं निष्पन्न झालं. तत्कालीन जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर ravindrashisave यांनी उपविभागीय अधिकारी कविता नेरकर यांना तपासाचे आदेश दिले. तसंच सांगली पोलिसांचं एक पथकही त्वरित जळगाव इथं पाठवलं. तेथील पोलीस अधिकाऱ्यांशी बोलून परिसराची नाकाबंदी केली. पाचव्या दिवशी तेथील लॉजवर असणाऱ्या दहा बिहारी गुंडांच्या मुसक्या आवळल्या. आता तपास संपला असंच पोलिसांना वाटलं, पण अटक केलेल्यांकडे काहीच मुद्देमाल आढळला नाही.
त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत तिघे जण सर्व मुद्देमाल घेऊन बिहार राज्यातील चंपारण्य जिल्ह्यातील घोडासहान इथं गेल्याचं कळलं. आता पोलिसांपुढे आव्हान होतं ते घोडासहान इथं जाऊन चोरट्यांना जेरबंद करणं आणि मुद्देमाल हस्तगत करणं. हे काम वाटतं तितकं सोपं नव्हतं. या दरम्यान तत्कालीन अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर digambarpradhan हे पोलीस तपासाच्या कामानिमित्तच मुंबईला गेले होते. घोडासहानला जाऊन चोरट्यांच्या एरियात त्यांच्याशी मुकाबला करणं म्हणजे तसा डॅशिंग अधिकारीच पाहिजे हा विचार करूनच पोलीस अधीक्षक डॉक्टर शिसवे यांनी डॉक्टर प्रधान यांच्यावरच ही महत्वाची जबाबदारी सोपवली. डॉक्टर प्रधान यांनीही चोरट्यांचं आव्हान स्वीकारलं आणि आठ जणांची टीमच तयार केली. यामध्ये सहभागी सर्व जणांना विविध तपास यशस्वीरित्या पूर्ण करून चोरटे आणि मुद्देमाल हस्तगत केल्याचा भक्कम अनुभव गाठीशी होता. टीममध्ये कुपवाड पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक सुनील महाडिक, पोलीस निरीक्षक बाळासाहेब कदम, पोलीस उपनिरीक्षक संदीप चव्हाण, पोलीस नाईक अकीब काझी, विकास पाटणकर, शंकर पाटील आणि संदीप गुरव या धाडसी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांचा समावेश होता. कोणत्याही परिस्थितीत मोहीम फत्ते करायची याच विचारानं, ध्येयानं प्रेरित होऊन सर्वजणांनी पाटण्याच्या दिशेनं कूच केली. लवकरात लवकर घोडासहानला पोहोचणं गरजेचं होतं. त्यामुळे डॉक्टर प्रधान आणि कदम हे दोघे जण विमानानं पाटण्याला रवाना झाले. बाकी सर्वजण तपासासाठी जळगावला गेले होतेच. तिथून एक दिवसापूर्वीच ते पाटण्याला जाण्यासाठी रेल्वेत बसले होते. पाटण्याला आठही जण एकत्र आले आणि सुरू झाली ऑपरेशन घोडासहान मोहीम. अटक केलेल्या दहाही जणांकडून घोडासहान येथील माहिती मिळवण्याचं कौशल्याचं काम उपविभागीय पोलीस अधिकारी कविता नेरकर यांनी त्यांच्या स्टाईलनं केलं. याची मोठी मदत घोडासहान येथे गेलेल्या पोलीस टीमला झाली. कोण कुठले दीड दमडीचे गुंड सांगली पोलिसांच्या नाकावर टिच्चून पहाटेच्या सुमारास टायटन दुकानावर दरोडा टाकून चाळीस लाखाची लूट करतात आणि पोलिसांना खुलेआम आव्हान देतात की दम असेल तर पकडून दाखवा. त्यामुळेच पोलिसांना कोणत्याही परिस्थितीत पसार झालेल्या गुंडांना जेरबंद करणं आणि मुद्देमाल जप्त करणं हे अत्यावश्यक होतं. कारण जर चोरटे घोडेसहानवरून थेट नेपाळला पसार झाले तर पोलिसांना हात चोळत बसण्यापलीकडे काहीच काम उरलं नसतं. सध्याच्या काळात कोणत्याही धंद्यात टिकायचं असेल तर तुम्हाला कोणती ना कोणती स्कीम जाहीर करूनच लोकांना तुमच्याकडं आकर्षित करावं लागतं. अर्थात याला गुन्हेगार क्षेत्र तरी अपवाद कसा असेल? बिहार म्हणजे गुन्हेगारी हे समीकरणच आपल्या मनात पक्क बसलंय. नितीश कुमार मुख्यमंत्री म्हणून विराजमान झाल्यावर देखील यामध्ये फारसा फरक पडल्याचं दिसत नाही.
अद्यापही बिहारमधील कोणत्याही गावात फेरफटका मारला असता आपल्याला गरिबीच्या भयानकतेचा अनुभव येतो. याचाच फायदा उचलत शटर कटर गँगचा म्होरक्या संजय कुमार यानं दरोडा टाका आणि वीस हजार रुपये मिळवा अशी योजनाच लॉन्च केली. बेकारीमुळे वीस ते पंचवीस वयोगटातील युवकांचा याला बऱ्यापैकी प्रतिसाद मिळाला आणि सुरू झाली देशातील विविध ठिकाणी दरोड्यांची मालिका. पण त्यांनी सांगलीमध्ये दरोडा टाकून मोठी चूक केली, कारण सांगली पोलिसांनी थेट शटर कटर गँगच्या बालेकिल्ल्यातच धडक मारली आणि कृष्णाकाठचा हिसका काय असतो हे त्यांना दाखवून दिला. पाटणा इथं सांगली पोलीस दलातील आठ जण एकत्र आले खरे, पण आता खरी परीक्षा पुढची होती, कारण तेथून ते खाजगी वाहनानं मोतीहारा या जिल्हास्तरीय ठिकाणी दाखल झाले. या आठ जणांबरोबर जळगाव इथं अटक केलेला एक आरोपी होता, कारण तोच पोलिसांना तेथील खाणाखुणा सांगणार होता. जळगावमधील आरोपींना पकडण्याकरता तत्कालीन स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर यांनी लावलेल्या फिल्डिंगचाही चांगला उपयोग झाला. त्यामुळेच पोलिसांना चोरट्यांचा ठाव ठिकाणा लागणं सोपं झालं. मोतीहारी हे जिल्ह्याचं ठिकाण असूनही तिथं त्याकाळी केवळ एकच हॉटेल होतं. तिथं जेवण करून ते घोडासहानच्या दिशेनं जाण्यास निघाले. घोडासहान हे तालुकास्तरीय गाव असून त्याचं वर्णन एका शब्दात करायचं झालं तर बाद या शब्दात करता येईल. महाराष्ट्रातील एखाद्या खेड्यातही जितक्या सुविधा असतात तितक्याही सोयी तिथे नाहीत. मुख्य म्हणजे गावात आठवड्यातील काही दिवसच वीज असते. त्यामुळे सांगली पोलिसांनी शोध मोहिमेसाठी आवश्यक असणाऱ्या सात ते आठ बॅटऱ्या सोबत घेतल्या होत्या. या गावाची लोकसंख्या पंचवीस हजाराच्या आसपास असून तिथं तीनशे पन्नासहून अधिक रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. गावापासून सात किलोमीटर अंतरावर नेपाळची सीमारेषा आहे. गावात सायकल रिक्षाचं प्रमाण प्रचंड आहे. तिथं सहसा बाजारात महिला दिसत नाहीत. दाराच्या चौकटीतून बाहेर पडण्यास महिलांना मनाई असल्याचंच चित्र दिसतं. तिथं प्रामुख्यानं जमीनदार आणि मजूर असे दोनच वर्ग पाहावयास मिळतात. याचा अचूक फायदा शटर कटर गँगनं घेतला नसला तरच नवल. गावातीलच तरुणांना आकर्षित करण्यासाठी त्यांनी दरोडा टाका आणि वीस हजार रुपये मिळवा अशी योजना काढली होती. त्याला बेकार युवकांचा बऱ्यापैकी प्रतिसाद मिळाला. गँगचा म्होरक्या असणाऱ्या संजय कुमार यानं छुप्या पद्धतीनं गावातच दुकान कसं फोडायचं याचं ट्रेनिंग स्कूलच उघडलं होतं. कुणीही गँगमध्ये भरती झाला की त्याला प्रथम ट्रेंड केलं जात आणि मगच मोहिमेवर पाठवलं जात. एखाद्या ठिकाणी दरोडा टाकल्यावर भरती झालेल्यांनी लुटलेला माल प्रमुख तीन जणांकडे द्यायचा आणि त्यांनी सावकाशीनं घोडासहानला परत यायचं असा त्यांचा नियम होता. टायटन दरोडा प्रकरणातही शटर कटर गँगनं हीच पद्धत वापरली होती.
आरोपींना कोणत्याही परिस्थितीत अटक करणं अत्यावश्यक होतं, कारण एकदा जर आरोपी नेपाळला गेले की मोहिमेचा द एंडच होणार होता. नेपाळ हे स्वतंत्र राष्ट्र आहे. तिथे एखादा आरोपी गेला की त्याला पकडणं हे पोलिसांना केवळ अशक्य होतं, कारण नेपाळला कोणीही परराष्ट्रातील इसम शस्त्र घेऊन जाऊ शकत नाही. तिथं आरोपींना अटक करण्याचा अधिकार परराष्ट्रातील पोलिसांना नाही. पोलीस तिथं जाऊन मुद्देमालही जप्त करू शकत नाहीत. जर आरोपींना जेरबंद करायचं असेल तर थेट इंटरपोलची मदत घ्यावी लागते. त्यामुळेच जलद हालचाल करून आरोपी नेपाळला जायच्या अगोदरच कारवाई करणं भाग होतं. त्यातच पोलिसांना अशीही माहिती मिळाली की संजय कुमारसह अन्य तिघा जणांच्या नातेवाईकांची नेपाळला मोबाईल, घड्याळ, कॅमेरा आणि ज्वेलरी विक्रीची दुकान आहेत. संजय कुमारची बायको नेपाळचीच होती. शटर कटर गँगसह परिसरात सुमारे पंचवीस टोळ्या असून त्या सर्व टोळ्या राज्यात विविध ठिकाणी दरोडे टाकून तेथील लुटलेला माल नेपाळला ठरलेल्या दुकानात विकतात, अशीही माहिती पोलिसांना मिळाली होती. अशा या गावात सांगलीतील खऱ्याखुऱ्या आठ सिंगमनी एंट्री केली. त्यावेळी रात्रीचे अकरा वाजले होते. गाव अंधारात बुडालेलं होतं, पण सोबत गावातीलच एक गुन्हेगार असल्यानं रस्ता सापडण्यास कोणतीच अडचण आली नाही. विशेष म्हणजे अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रधान यांची आठही जणांबरोबर चर्चा होत असल्यानं त्यातूनच पुढे तपासाची कोणती दिशा ठरवायची हे निश्चित होत होतं. कोणतंही काम टीम वर्क शिवाय पूर्णत्वास जात नाही हे सूत्र लक्षात ठेवून डॉक्टर प्रधान यांनी टीम मधील प्रत्येकालाच विश्वासात घेतलं. साहजिकच हे मिशन पूर्ण करायचंच अशी मानसिकता आठही जणांची तयार झाली होती. आतापर्यंत दहा राज्यातील पोलिसांना चकवा देणाऱ्या टोळीला गजाआड करायचं म्हणजे जोक नव्हता. त्यामुळं आठही जणांना उत्सुकता होती ती आरोपीच्या घरावर कधी एकदा धडक मारतो याचीच. अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर digambarpradhan यांच्या नेतृत्वाखाली पथक रात्री अकराच्या सुमारास ghodesahan इथं पोहोचलं. तेथील पोलिसांना कोणत्या कामासाठी sanglipolice इथं येत आहेत याची जराही कल्पना देण्यात आली नव्हती, जेणेकरून बातमी लीक होऊ नये. रात्री साडे अकरा वाजता ghodesahan येथील पोलीस चौकीत आठही जण दाखल झाले. सतत तीन दिवस प्रवासच चालला होता. लक्ष गाठल्याशिवाय विश्रांती नाही असंच सर्वांनी ठरवलं असल्यानं बरोबर आणलेले साहित्य ठेवण्याकरता गावातीलच एक लॉजमधील दोन खोल्या भाड्याने घेतल्या आणि बरोबर आणलेल्या जळगाव येथील आरोपीच्या मदतीनं पोलिसांनी संजय कुमार आणि अन्य प्रमुख संशयितांच्या घरावर अंधारातच तीन तास वॉच ठेवला.
पण तिथं कोणतीच हालचाल दिसली नाही. त्यामुळे डॉक्टर प्रधान यांनी सात जणांच्या टीमसह आरोपीच्या घरात घुसायचा निर्णय घेतला. सोबत बिहार येथील एक पोलीस कर्मचारी होता. मध्यरात्रीच्या सुमारास संजय कुमारच्या घराचा दरवाजा वाजविला. काही वेळानं आतून एका महिलेनं दरवाजा उघडला. तिच्याकडे संजय कुमारची चौकशी केली असता तिनं आपल्याला काहीही माहीत नसल्याचं सांगितलं. तिजोरीची किल्ली देण्यासही तिनं नकार दिला. त्यामुळं नाईलाजानं घरातच पडलेल्या हातोड्यांनी पाटणकर आणि काझी यांनी तिजोरी फोडली, पण त्यामध्ये काहीच मिळून आलं नाही. घरात बत्ती गुल्लच होती. त्यात घराला पोटमाळे मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे बॅटरीच्या उजेडातच पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली, पण हाती काहीच लागलं नाही. अखेर पहाटे चारच्या सुमारास सर्वजण लॉजवर परत आले. लॉजचं वर्णन काय करावं, तिथंही इतर ठिकाणाप्रमाणेच अंधाराचंच साम्राज्य. झोपण्याची व्यवस्था अत्यंत बेकार होती. डास इतके होते की अंधारात बॅटरीचा झोत टाकला तर त्यात देखील केवळ डासच फिरताना दिसत होते. अशा अवस्थेत डोक्यावर पांघरून घेऊन कशीबशी दोन तास पोलिसांनी पाठ टेकली. सकाळी सहा वाजता ते उठून आवरून पुन्हा सर्वजण शोध मोहिमेस जाण्यास सज्ज झाले. त्यांना तेथील एका इन्फॉर्मेशनकडून त्यांना अशी माहिती मिळाली की संजय कुमारचा मामा असलेल्या कमला प्रसाद याच्या घरात मुद्देमाल असल्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांनी त्यांचा मोर्चा कमला प्रसादच्या घराकडे वळविला. त्याची तीन घरं होती. प्रत्येक घराला दहा ते पंधरा खोल्या आणि असंख्य पोटमाळे. त्यामुळं तेथील शोध मोहीम सहा ते सात तास चालली. पण कमला प्रसादच्या घराच्या दरवाजांना भली मोठी कुलपं होती. पोलिसांनी पुन्हा तोडाफोडीचंच तंत्र अवलंबलं. कुलप तोडून आत प्रवेश केल्यावर अंधाऱ्या खोलीतील कॉट खाली दोन पिशव्या आढळल्या. त्या काढून पाहिलं असता त्यामध्ये सांगलीतील टायटन शोरूम फोडून लंपास केलेली घड्याळ आढळली. मुद्देमाल सापडल्यावर पोलिसांचा ताण कुठल्या कुठं पळून गेला आणि आनंदानं नाचून त्यांनी आपला आनंद व्यक्त केला. त्यानंतर ते माडीवर गेले असता तिथं एक चूल असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. चुलीखालील माती ओली होती. त्यामुळे कमल प्रसादनं त्याखाली तर काही लपवलं नाही ना या विचारानं त्यांनी चूल उखडली आणि तिच्या खालील माती खणली असता त्यांना तिथं एका काचेच्या बाटलीत सोन्या चांदीचे दागिने आढळले. तर त्याच्याच बाल्कनीमध्ये कमला प्रसादनं माती टाकून बाग केली होती. तर त्याच्याच बाल्कनीमध्ये कमला प्रसादनं माती टाकून बाग केली होती. तेथील मातीही उकरली असता तिथं टायटनमधील अत्यंत महागडी अशी दहा घड्याळं आणि कमला प्रसादनं बायकोच्या नावावर केलेली दोन लाख रुपये किमतीची किसान विकास पत्र आढळली. महत्वाचं म्हणजे याच ठिकाणी आठवड्यापूर्वीच दिल्ली पोलीस येऊन गेले होते, पण ते हात हलवत परत गेले.
तिथंच सांगली पोलिसांनी काळजीपूर्वक तपास करतानाच त्यांना मात्र चाळीस लाखाहून अधिक मुद्देमाल मिळून आला. पण दुर्दैवानं चोरटे मात्र पोलिसांच्या हाती लागले नाहीत. चोरटे मिळाले नाहीत म्हणून एका डोळ्यात अश्रू आणि मुद्देमाल मिळाला म्हणून एका डोळ्यात आनंदाश्रू घेऊनच सांगली पोलीस पुन्हा सांगलीकडे येण्यास रवाना झाले. इथं आल्यावर पोलीस मुख्यालयात त्यांचा जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर ravindrashisave यांनी सत्कार केला. सांगली पोलिसांनी बिहारमध्ये चोरट्यांच्याच बालेकिल्ल्यात जाऊन नव्हे त्यांच्या घरात घुसून जी कारवाई केली ती नोंद घेण्यासारखीच आहे, हे मात्र नक्की. घर में घुसकर मारेंगे हे वाक्य आता लोकप्रिय झालं असलं तरी सांगली पोलिसांनी दोन हजार बारा सालीच ते कृतीत उतरवलं होतं. तुम्हाला हा विषय कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि satyavedh चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन, तोपर्यंत नमस्कार.